अहिल्यानगरला राहणाऱ्या चौऱ्याहत्तर वर्षीय सुमन धामणे यांना यूट्यूब किंवा इंटरनेटबद्दल काहीही माहिती नव्हती. एके दिवशी त्यांचा सतरा वर्षीय नातू यश पाठक याने त्यांना पावभाजी बनवण्यास सांगितली. त्यांनी बनवलेली पावभाजी खूप टेस्टी होती. तेव्हा यशच्या डोक्यात त्यांच्या रेसिपींचे व्हिडिओ बनवण्याची कल्पना आली. नोव्हेंबर दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी आपली आजी नावाने यूट्यूब चॅनल सुरू केले. डिसेंबर दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी कारल्याची भाजी या रेसिपीचा व्हिडिओ अपलोड केला, ज्याला काही दिवसातच एक मिलियनहून अधिक व्ह्यूज मिळाले. आज त्यांच्या यूट्यूब चॅनल आपली आजीवर एक पॉईंट शहात्तर मिलियन सबस्क्रायबर आहेत. त्या दरमहा पाच ते सहा लाख रुपये कमावतात. या यशामागे यशचे टेक्निकल नॉलेज आणि सुमन आजींची पारंपरिक पाककला यांचा मोठा वाटा आहे. सुरुवातीला सुमन आजी कॅमेऱ्यासमोर बोलताना थोड्या संकोचल्या, परंतु हळूहळू त्या आत्मविश्वासाने बोलू लागल्या. त्यांनी इंग्रजी शब्दांचे उच्चार शिकले आणि विविध रेसिपींचे सुमारे आठशेपेक्षा अधिक व्हिडिओज तयार केले. ऑक्टोबर दोन हजार वीसमध्ये त्यांचे चॅनल हॅक झाले होते, ज्यामुळे त्यांना मोठा धक्का बसला. पण यशने यूट्यूबच्या मदतीने चार दिवसात चॅनल परत मिळवले. या अनुभवामुळे त्यांची जिद्द आणखी वाढली. आज आपली आजी चॅनलवर पारंपरिक महाराष्ट्रीयन रेसिपीजसह त्यांच्या आपली आजी ब्रँडच्या विविध मसाल्यांचे प्रोडक्ट विकले जातात. चौऱ्याहत्तर वर्षीय सुमन आजींच्या या यशस्वी प्रवासाने सिद्ध केले की वय किंवा शिक्षण कधीही आपल्या आवडी आणि मेहनतीच्या आड येत नाही.